शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. बुद्ध, बसवण्णा, फुले,शाहू, आंबेडकर यांच्या आदर्श विचारांचा वारसा जपण्यासाठी जत शहरात फुले हा नवीन हिंदी चित्रपट समाजातील तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून परिवर्तन घडवून आणण्यासाठी कमालीचा यशस्वी झाला. गौतम बुद्धांनी इसवी सन पूर्व काळात जगाला शांतता देणारा बुद्ध धर्म दिला. तो कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने जगभर पसरविला. पुढे बृहद्रथ यांची हत्या पुष्यमित्र शुंग याने करून सनातनी वैदिक धर्म प्रसारात आणला. या वैदिक व्यवस्थेला विरोध करून 12व्या शतकात बसवण्णा यांनी बसव धर्म आणला. पुण्यातील पेशवाईमुळे सनातनी ब्राह्मण समाजाने शूद्र वर्गावर क्रूर अन्याय करून गुलाम बनवले. यासाठी महात्मा फुले यांनी विरोध केला. याकामी त्यांना सावित्रीबाई फुले, उस्ताद लहुजी साळवे, उस्मान शेख, फातिमा शेख, सदाशिव गोवंडे, तात्यासाहेब भिडे, सखाराम यशवंत परांजपे, मोरो विठ्ठल वाळवेकर, अण्णासाहेब चिपळूणकर, केशवराव भवळकर, ऐवरू रामय्या वेकय्या, नारायणराव गोविंदराव कडलक, कृष्णराव केळुसकर, गणेश अक्काजी गवई, दिनकरराव जवळकर, हरिभाऊ चव्हाण, नारायण मेघाजी लोखंडे यांनी सहकार्य केले. फुले यांनी समाजसुधारणा करण्यासाठी फार मोठे योगदान दिले. ते केवळ एक सामाजिक कार्यकर्ते नव्हते, तर एक प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि विचारवंत देखील होते. 19व्या शतकात जेव्हा समाजात आणि लिंगभेदभावाशी झुंजत होता, तेव्हा ज्योतिबा फुले यांनी सामाजिक न्याय, शिक्षण आणि समानतेसाठी निर्णायक चळवळ सुरू केली. आजही ज्योतिबा फुले यांचे जीवन आणि त्यांचे विचार समानता आणि सामाजिक सुधारणांसाठी काम करणाऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचे आदर्श स्वीकारण्याची प्रेरणा घेतली पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि तत्त्वज्ञानी, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील वाईट प्रथांचे उच्चाटन करण्यासाठी समर्पित केले. महात्मा फुले यांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या खालील ओळी प्रसिद्ध आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले.
बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि समाजातील जातीभेद पाहून त्यांनी ही सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. अलीकडेच प्रकाशित झालेला फुले हा हिंदी चित्रपट जत शहरातील प्रकाश बिजरगी यांच्या प्रकाश चित्रपट सिनेमागृहात एक आठवडा रोज सकाळी 10 आणि सायंकाळी 6 वाजता यशस्वीरित्या दाखवण्यात आला असून सर्वांनी याचा लाभ घेऊन सहकार्य केले. या कामे फुले हिंदी चित्रपट जत शहरातील प्रकाश बिजरगी यांच्या प्रकाश चित्रपट सिनेमागृहात दाखवण्यासाठी प्रकाश बिजरगी, संजय कांबळे, तुकाराम माळी, तायप्पा वाघमोडे, प्रशांत एदाळे, प्रशांत झेंडे आणि सहकारी यांनी फार मोठे योगदान दिले. म्हणून आज चित्रपट समाप्तीनंतर त्यांचा सत्कार माजी आमदार विक्रमदादा सावंत आणि विलासराव जगताप साहेब यांनी केला. प्रेक्षकांनी वेळ देऊन शांततापूर्ण रीतीने चित्रपट पाहून सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार व सामाजिक चित्रपट मोफत पाहता यावा म्हणून जत शहरातील उदार देणगीदारांनी सढळ हाताने मदत दिल्याबद्दल त्यांचेही आभार. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.